लोकांची मेंटॅलिटी काय झाली बघा. काही लोकांनी हे मान्य केलेलं आहे की चाळीशी नंतर मला ब्लड प्रेशर हायपरटेन्शन होणार, पंचेचाळीस नंतर मला diabetes होणार, पन्नासाव्या वर्षी माझी अँजिओप्लास्टी होणार, साठाव्या वर्षी माझा बायपास होणार. तो खाऊन पिऊन मरू असं म्हणतात. काय म्हणतोय तो? And I want a load of those statins, जी औषधं बरेच लोक घेत असतील फॅट कमी करायला. आता आता अमेरिकेने सांगितलंय की असं काही नसतं बॅड कोलेस्ट्रॉल वगैरे, तरी पण तुमचे डॉक्टर तुम्हाला देणार आणि तुम्ही खाणार असं स्टॅटिन. आणि डॉक्टर हेगडे एका व्याख्यानामध्ये म्हणतात की स्टॅटिन खाणाऱ्या चाळीस टक्के लोकांना पुढच्या वर्षी diabetes होतो. म्हणजे आपण diabetes जनरेट करतोय औषधांनी, लक्षात घ्या. तो माणूस म्हणतोय and I want a load of those statins I read about that let you eat as many fat burgers as you like without getting a heart attack. मी मला हवं ते करीन, हवं तसं वागीन, पण मला वाचवा, तर मला हार्ट अटॅक येऊ देऊ नका. ही मेंटॅलिटी याला कारणीभूत आहे, लक्षात घ्या. आणि केव्हा माणूस लाईफस्टाईल बदलतो, जीवनशैली केव्हा बदलतो? How much longer do I have before I have to change to a healthy lifestyle? आता अगदी शेवटचं आलंय बुवा, आता तू काही नाही केलं तर उद्या तुझं काही खरं नाही असं म्हटलं की माणसं जागे होतात आणि मग ग्राउंडवर फिरायला लागतात. इतकी वाट पाहायची आवश्यकता नाही आहे, लक्षात घ्या. वजन वाढण्याचं खरं कारण जे आहे ते अतिशय साधं सोपं आहे. आवश्यकतेपेक्षा तुम्ही जास्त खाता, शारीरिक श्रम करत नाही, पैसे नुसते कमवत राहिले, आधी खिसे भरले, मग कपाट भरलं, मग बँकेचे अकाउंट भरले, असं होणारच आहे. तसं तुम्ही एनर्जी तुमचा पॉझिटिव्ह बॅलन्स होत राहिला तर ती चरबीच्या रूपात साठवून ठेवली जाते आणि तुम्ही लठ्ठ होता. म्हणून जे लोक अनुवंशिकतेला ब्लेम करतात त्यांच्यासाठी हे दाखवतोय की obesity doesn't run in family, the main problem is nobody runs in the family. तुम्ही पळायला लागा, मग तुमची ओबेसिटी आपोआप जाईल. जेनेटिक लोक जे म्हणतात तो त्यांना म्हणतोय according to the test your obesity is genetic. Most people have X Y chromosome, yours are X L. बर, आता थोडक्यात तुम्हाला मी सांगतो की या सगळ्या प्रकारामध्ये मी कसा काय ओढला गेलो, की माझं माझं अध्यापनाचं काम चालू असताना हे वेट लॉस, diabetes प्रिव्हेन्शन ह्याच्यात मी का पडलो. तर दोन हजार बारामध्ये माझं अशा लक्षात आलं की आपलं वजन आठ किलो जास्त आहे. हे लठ्ठ कधी नव्हतो, नेहमी काहीतरी badminton, lawn tennis, table tennis, काय कुठला ना कुठला तरी गेम मी खेळलो, त्यामुळे मला कोणी लठ्ठ नाही म्हणालं. पण मला अधूनमधून गुडघा दुखायला लागला बॅडमिंटन खेळताना आणि माझ्या असं लक्षात आलं की आपलं आठ किलो वजन वाढलेलं आहे. जुनी पॅन्ट जेव्हा घालायला गेलो तेव्हा त्याचं बटन लागेना. मी म्हटलं ठीक आहे, आपण कमी करूया. म्हणजे आपण एवढं वाचलेलं आहे, आठच किलो कमी करायचं आहे, काय मोठं अवघड काम, तीन चार महिन्यात करूया. म्हणून मी अनेक प्रयोग केले.
आणि हे प्रयोग आहेत, लक्षात ठेवा. जेव्हा मी प्रयोग हा शब्द वापरतो तेव्हा त्याच्यामध्ये एक प्रामाणिकपणा अपेक्षित आहे, त्याच्यामध्ये एक सिन्सिरिटी अपेक्षित आहे. आपल्याकडे लोकांचा प्रॉब्लेम असा आहे, त्यांना म्हटलं की दोन पोळ्या खा सकाळ संध्याकाळ, दोन दिवस खातो तो, तिसऱ्या दिवशी म्हणतो अडीच खाली तर काय होणार आहे, दीड खाली तर काय होणार आहे. असे जे लोक उन्नीस बीस करणारे असतात त्यांचे प्रयोग कधीही सक्सेसफुल होत नाही आणि ते कधीही तोंड उघडून दुसऱ्याला सांगू शकत नाहीत की अमुक केल्याचा फायदा झाला का नाही झाला. मी का सांगू शकतोय? कारण मी जे काही केलं ते अतिशय प्रामाणिकपणे केलं, शंभर टक्के सिन्सिअरली केलं. पहिला प्रयोग केला उपास, आठवड्यातून एक दिवस कडक उपास, त्या दिवसभरात काही खायचं तास. महिनाभर प्रयोग केल्यानंतर असं लक्षात आलं की माझं वजन दीड किलो वाढलेलं आहे. बरं, मी उपास म्हणजे तुमचा आषाढी कार्तिक एकादशीचा उपास नाही केला, पण मी काहीच खायचो नाही, फक्त चहा प्यायचो. कारण चहा आपल्याला माहिती आहे की अतिशय निरुपद्रवी पदार्थ कुठला असेल या भूतलावरचा तर तो चहा आहे. आपण लोक म्हणतात काय चहाचं पाणीसुद्धा विचारलं नाही, आणि तुम्ही मनमाडल्यावर गेलात तर ते पाणीच असतं, साखर टाकलेलं, थोडं चॉकलेटी रंग येतो त्याला फक्त. दीड किलो वजन वाढलं. म्हटलं असं कसं काय झालं बा? मग मी थोडं वाचल्यावर लक्षात आलं की स्टार्वेशन सिग्नल नावाची एक कल्पना आहे. म्हणजे काय, तुझा मेंदू फार हुशार आहे, त्याला जर असं वाटलं की आज तर खायला मिळालं बाबा, पण उद्याचा काही भरोसा नाही या माणसाचा, तो काय करतो, एनर्जी साठवून ठेवतो चरबीच्या रूपात. विशेषतः जे लोक आडमधडम उपास करतात, आज एकादशी, उद्या मंगळवार, परवा काहीतरी, त्या सगळ्या लोकांचे तुमच्या नात्यातले जे जे कोणी असतील करणारे सगळ्यांची पोटं सुटलेली आहेत, लक्षात ठेवा. त्याला कारण हे स्टार्वेशन सिग्नल आहे. म्हणून उपास केल्याने काही वजन कमी झालं नाही. मग दुसरा प्रयोग केला की रात्री फळं खायची फक्त. फळांना आपल्या आयुष्यामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे. आपल्याला वाटतं फळं पण निरुपद्रवी असतात सगळी. मग रात्री फळं खायची, दिवसभर काय हवं ते खायचं. हा प्रयोग महिनाभर केला. याचा फायदा असा व्हायचा की सकाळी पोट साफ व्हायचं, कारण फळामध्ये फायबर खूप असतं. पण वजनावर काही परिणाम झाला नाही, जे माझं साडे चौऱ्याहत्तर होतं तेवढंच राहिलं. मग अजून एक प्लॅन मला सांगितलं, फलाहार, निराहार, रसाहार. एक दिवशी फळं खायचे, दुसऱ्या दिवशी उपाशी, तिसऱ्या दिवशी रस. म्हणजे पालक तुम्हाला खावासा वाटला, पालकाचा ज्यूस करायचा, प्यायचा. गाजर खावा वाटलं, गाजरचा मिक्सरमध्ये घाला, ज्यूस करा, प्या, असं करायचं. हा प्रयोग मात्र मला काही सात आठ दिवसाच्या वर करता आला नाही, कारण पोट बिघडलं. कारण आपल्या शरीराला काही असे कच्चे पदार्थ खायची सवय नसते, त्यामुळे तो प्रयोग काही मी करू शकलो नाही. मग मला ते जनरल मोटर्स डाएट म्हणून इंटरनेटवर सांगितलं एकाने की ते फार चांगलं आहे. किती लोकांनी केलं आहे? वा वा वा, आहेत समदुःखी लोक आहेत. बरं, काही लोकांच्या हातामध्ये पेन वह्या दिसत आहेत, कृपा करून हे लिहून घेऊ नका, हे सगळे फसलेले प्रयोग आहेत. <laughs> मला सिन्सिअर विद्यार्थ्यांची फार काळजी वाटते कधी कधी. मी जेव्हा सांगेन तेव्हा लिहून घ्या, का लिहायची गरजच नाही, मी इतकं सांगणार आहे तुम्हाला की तुम्हाला समजूनच जाणार आहे. पण लक्षात घ्या, हे सगळे फसलेले प्रयोग आहेत. मग General Motors diet, fancy diet आहे. जनरल मोटर्स अमेरिकन कंपनी, त्यांनी असं केलं की बुवा त्यांनी असं सांगितलं चार किलो वजन कमी होईल एका आठवड्यात. तोही प्रयोग केला. पहिल्या दिवशी फक्त फळं, दुसऱ्या दिवशी फक्त भाज्या, तिसऱ्या दिवशी काय भात आणि सहा टोमॅटो, मग एक दिवशी सहा केळी, अर्धा लिटर दूध, असं करता करता शेवटच्या दिवशी मोठा बटाटा, त्याच्यावर चीजचा एक तुकडा आणि एक ग्लासभर वाईन. हा वाईन कशामुळे? कारण सेलिब्रेट करा ना, चार किलो वजन कमी झालं. तोही प्रयोग मी केला आणि खरंच माझं वजन चार किलो कमी झालं. मला इतका आनंद झाला. मी म्हटलं अरे हे एवढे सगळे प्रयोग करून आपण वेळ वाया घातला. पण त्यांनी असं लिहून ठेवलं त्याच्यात की तुम्ही मध्ये पाच सहा दिवस गॅप घ्या आणि किती वेळा हे सायकल तुम्ही रिपीट करू शकता. मी म्हटलं अजून एकदा केलं की आपलं काम झालं, मग आपण पुन्हा मोकळे कसंही वागायला. पण काही कुठे बाहेर गेलो, दुसऱ्या गावाला गेलो, त्यामुळे मला काही आठ पंधरा दिवसमध्ये ते करता नाही आलं. पण ठीक आहे, आता सोमवारपासून चालू करावं म्हणून पुन्हा वजन काट्यावर उभं राहिलो. पुन्हा वजन साडे चौऱ्याहत्तर. जे माझं वजन कमी झालं आठ दिवसात ते पुन्हा दहा दिवसामध्ये जागच्या जागी येऊन पोचलं. मग आयुर्वेदिक होमिओपॅथिक औषधांचे प्रयोग पण केले. आमच्याकडे काही तज्ज्ञ डॉक्टर आहेत की जे असे गॅरंटी म्हणजे एका किलोला पाच हजार घेऊन वजन कमी करतात, किंवा ते हे चत्रा वगैरे होमिओ आहेत ना स्पेशालिटीवाले, ते अमुक औषध घेतलं की तुमचं वजन कमी होणार. लक्षात घ्या, आयुर्वेद आणि होमिओपॅथी या दोन्ही पॅथींविषयी माझ्या मनामध्ये अतिशय आदर आहे. परंतु अशा प्रकारे जे लोक दुकानं टाकून बसलेले आहेत वजन कमी करायचे, त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये राग आहे. कारण अशा प्रकारे आयुर्वेदामध्ये प्रत्येक माणसाला एकच औषध ही कल्पना नाही. आयुर्वेदाने म्हटलंय वातपित्त कफ बघा आणि प्रत्येक माणसाला वेगळं औषध द्या. होमिओपॅथी तर त्याच्या पलीकडे आहे. होमिओपॅथी म्हणते प्रत्येक माणसाचं औषध वेगळं आहे, क्लासिकल होमिओपॅथी असं म्हणते. त्यामुळे जे लोक होमिओपॅथिक डॉक्टर्स आणि आयुर्वेदिक डॉक्टर अशा प्रकारचा व्यवसाय करतात वजन कमी करण्याचा, ते त्यांची पॅथीसुद्धा प्रॅक्टिस करत नाहीत, हे लक्षात घ्या. पण हे प्रयोग मी केले. याच्यात मला त्या आयुर्वेदिक डॉक्टरांनी एक तेल प्यायला सांगितलं होतं. उपाशी पोटी पहिल्या दिवशी तीस एम एल, दुसऱ्या दिवशी पंचेचाळीस, मग साठ, असं करत करत शेवटच्या दिवशी मी दीडशे मिलीलिटर तेल पिलो. पण तेल भयंकर होतं ते. म्हणजे कसं आहे, कडू चव देखील तुम्हाला प्यायला प्रॉब्लेम येत नाही, पण ज्या पदार्थाला चवच नाही असं पिणं ही जगातली मोठी शिक्षा असते. आणि ते पिल्यानंतर मळमळ व्हायची संध्याकाळपर्यंत. आणि त्यांनी सांगितलं होतं की जरी यातून मळमळ झाल्यानंतर तर भूक लागलीच यदा कदाचित, तर काय खायचं, ज्वारीची भाकरी आणि ताक, हे तुमचं डाएट. हा प्रयोगसुद्धा मी दोन महिने प्रामाणिकपणे केला आणि माझं वजन दीड दोन किलो कमी झालं. मी त्यांना भेटलो, म्हटलं हे असं किती दिवस कारण मी संतपदाला पा पोचण्याची शक्यता निर्माण झाली, कारण कुठले तामस पदार्थ नाही, ज्वारीची भाकरी आणि ताक असं चालू. ते म्हणाले तुमचं वजन आठ किलो कमी करायचं, दोन किलो झालं, अजून सहा किलोची स्कोप आहे, तर जेव्हा ते सहा किलो कमी होईल तेव्हा हे बंद करा. दोन महिने झाले होते. त्याचा परिणाम असा झाला की सामाजिक सोशल लाईफ सगळं माझं नष्ट होऊन गेलं. मित्र कुणी जेवायला बोलवेनात, एक खाता भी नाही पिता भी नाही, इसको बुला के क्या फायदा. आणि मग मला लग्नाच्या एका बफेमध्ये साक्षात्कार झाला की माझं आयुष्य हे ज्वारीची भाकरी आणि ताक याच्यासाठी निर्माण झालेलं असू शकत नाही, कारण या डाएट प्लॅनमुळे जेवणातला आणि जीवनातला दोन्ही रस गेले. त्यामुळे तो साक्षात्कार झाला की मी बफेमध्ये सगळ्या पदार्थांवर मस्त ताव मारला आणि जे काही दोन किलो कमी झालं ते पुन्हा पुढच्या महिन्यात जागच्या जागी येऊन पोचलं. आणि तोही प्रयोग फसला. मग ते मला ते हिरोईनचं पुस्तक मिळालं, झिरो फिगरवाल्या हिरोईनचं पुस्तक. <laughs> तर मला नेहमी आश्चर्य वाटायचं या गोष्टीचं की बा ही हिरोईन वाईट दिसली कधी? तिला मी रेफ्युजीपासून पाहत आलो, ती सुंदरच दिसते हो. तुम्ही थ्री इडियट्समध्ये पहा, कधी सुंदरच दिसते, हिला काय गरज पडली होती? आणि झिरो फिगर म्हणजे काय हे खूप लोकांना माहीत नसतं. तर झिरो फिगर म्हणजे काय, तर म्हणा जसं आपल्याकडे ते एल एम असे साईज असतात वेगवेगळे, तसं अमेरिकेतला सगळ्यात छोटा साईज म्हणजे झिरो फिगर, आणि त्या साईजला पोचायचं म्हणजे झिरो फिगर गाठायची असं. आणि त्या पुस्तकात खूप खूप छान सल्ला दिलेला आहे आणि सगळ्या लठ्ठ लोकांना आवडणारा सल्ला आहे. काय सांगितलंय? दर दोन तीन तासाला काहीतरी खा. आता खाऊन खाऊनच तो लठ्ठ झालेला आहे, त्याला तुम्ही ऑफिशियली अलाव केला आता खा म्हणून, खुश झाला तो तर. पण मी म्हटलं बाबा एवढं हे पुस्तक इतकं मोठं त्याचा खप झालाय म्हणतात आणि एवढं त्या बाईंना कोणी ऐंशी हजार देत असेल तर काय हरकत आहे, आपणही करून पाहू. हाही प्रयोग मी केला. मग काय करायचो मी की आता दर दोन तीन तासाला काहीतरी खायचं ना. मग सकाळी उठलं सहा सव्वा सहाला की आधी चहा बिस्किटं काहीतरी, त्याच्यानंतर आठ साडेआठला नाश्ता करायचा. मग कॉलेजला जाताना मी तीन डबे घेऊन जायचो. मग पहिला डबा अकरा वाजता उघडायचा, तो डबा म्हणजे सर्वसामान्य डबा, जसा पोळी भाजी चटणी पिटणी काहीतरी. मग दीड पावणे दोनला दुसरा डबा उघडायचा, त्याच्यामध्ये भात वरण तूप काही काकडी बिकडी असं काहीतरी. आणि तिसरा डबा जरा फॅन्सी, म्हणजे जो ज्याला ट्रीटमेंट म्हणू आपण असा डबा. म्हणजे काय, दोन खारीक, तीन बदाम, एक काजू, चार मनुके असं काही काही. त्या लठ्ठ लोकांचा फार प्रॉब्लेम असतो. त्यांना तुम्ही सांगितलं की काय हवं ते खा, हे काय ट्रीटमेंट आहे का म्हणतात. तसं नाही सांगायचं. काय करायचं, सात खारका घ्या म्हणायचं, अशा उभ्या मांडा त्यातल्या पहिल्या दोन काढून टाका, शेवटच्या दोन काढून टाका, मधल्या ज्या तीन आहेत तर तीन नंबरचा तिचा डावा भाग खायचा, चार नंबरचा उजवा खायचा आणि पाच नंबरचा डावा खायचा. असं सांगितलं. मग काय, मग डॉक्टर दीक्षित किती फी तुमची असं विचार. <laughs> हाही प्रयोग केला. मग घरी आला साडेपाचला की परत काहीतरी खायचं, साडेसातला परत काहीतरी खायचं, साडेनऊला जेवण करायचं. चुकून रात्री साडेबारा एकला जाग आली तर स्वयंपाकघरात जायचं आणि बघायचं काय खायला आहे. म्हणजे मला असं लक्षात आलं, जसं मी बऱ्याचदा म्हणतो की ज्या महिला नोकरी पण करतात आणि घर पण सांभाळतात त्यांना डोक्यात कायम एक प्रश्न असतो की संध्याकाळी भाजी काय करायची <laughs> असतो की नाही, काय करायची भाजी संध्याकाळी. तसं मला नेहमी आता काय खायचं, आता काय खायचं, आता काय खायचं, एवढंच माझं आयुष्य त्याच्याभोवतीच फिरायला लागलं असं मला वाटायला लागलं की अरे म्हटलं आपण काय आयुष्य जन्म खाण्यासाठी घेतला की काय, आपण काय प्रॉब्लेम आपला. आणि महिन्याभरातच माझ्या लक्षात आलं की आपली पॅन्ट आणखीन टाईट व्हायला लागलेली आहे. पण हा प्लॅन मला सोडवे ना पटकन, कारण इतका चांगला प्लॅन होता की तो सोडवा असा वाटला वाटला नाही, म्हणून तो अजून एक महिना एक्सटेंड केला. दोन महिन्यांनी माझं वजन तीन किलो वाढलेलं होतं. म्हणजे सगळे एवढे प्रयोग झाले, तुम्ही सगळ्यांनी हे केले सगळे प्रयोग, बरोबर? जे माझं झालं ते तुमचं पण झालं. काय झालं प्रयोगांचं फळ? एक तर वजन वाढलं, नाहीतर कमी झालं थोडं आणि पुन्हा जागेवरून पोचलं.